मैं ट्रैफिक सिग्नल पर।
ही आहे kaju paneer masala आणि पुऱ्या, दोन वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या आहेत. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे आपल्या आपल्या आयुष्यामध्ये खुश असाल, मस्त असाल. आम्हीही छान आहोत. आणि मंडळी, आता आम्ही जाणार आहोत गावी. तर ह्या काजू आणले होते मी जेव्हा गावी गेले होते, एक महिना होत आला जवळपास. आणि ह्या मी ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये. जेव्हा आमची डालू आली पुण्याहून तेव्हा मी एक दिवस बनवली होती, म्हणजे तिनंच बनवली होती काजू आणि बटाट्याची आमटी तिनं बनवलेली, पण व्हिडिओ काय मी शूट केला नव्हता. आणि आता म्हटलं शेवटची ही काजू आहे, थोड्याशा ठेवलेल्या फ्रीजमध्ये चांगल्या राहिल्या बघा, म्हणजे थोड्या वाळल्या आहेत पण कापायला येत आहेत, कापता येत नाही तसं नाही आहे बघा, थोड्याशा वाळलेल्या आहेत अशा. पण थोडासं असं असं तुमच्याकडे जर खुरपा असेल वगैरे तर कापू शकता, चाकून कापणं थोडं जरा अवघड होईल, पण छान होत्या, अगदी सुन छान राहिलेल्या काजू. मला वाटलं नव्हतं की एवढे दिवस फ्रीजमध्ये राहतील, जवळपास एक महिना झाला आहे. तर मंडळी, आता आम्ही परत जाणार आहोत गावी आणि रिझर्वेशन मिळत नाही आहे गाड्यांचं, सगळं रिझर्वेशन फुल आहे आणि इतकं तिकीट तर इतकं भयंकर आहे, दोन दोन अडी अडीच हजार रुपये तिकीट केलेलं आहे. ट्रॅव्हल्सवाल्यांचं तर काही विचारूच नका, एवढं तिकीट त्यांनी महाग करून ठेवलं आहे. आणि ट्रेनचं रिझर्वेशन तर मिळतच नाही. कोयना आणि महालक्ष्मी ह्या दोन गाड्या आहेत कोल्हापूरला जायला. आणि बघू आता मी एक दिवस तात्काळमध्ये जाऊन रिझर्वेशन करायचा विचार आहे, बघू आता एक दोन दिवसात मी जाणारच आहे. त्यामुळे म्हटलं ह्या काजू संपून जाव्यात आणि छान असे गर काढून घेतलेले आहे. आणि थोडंसं म्हणजे जेवढ्या पण भाज्या फ्रीजमध्ये आहेत ना ते सगळं मला संपवून जायचं आहे, कारण आम्ही एक पंधरा दिवस तिकडं राहणार आहोत. सोहमकडे पण जाणार आहे. आणि सोहमकडे आम्ही कशासाठी चाललो आहे, म्हणजे मुख्य काय काम आहे आम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगूच. आणि असे गायूला आमच्या दादूला त्याच्या भेटायचं आहे, <laughs> तिची एक्साइटमेंट खूप आहे. आता काजू काढून घेतलेत आणि मंडळी तुम्हाला हे दाखवते, हे वरीचे तांदूळ आहेत, म्हणजे भगर म्हणतात त्याला. हे मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि याचं पीठ करून घेणार आहे, कारण कधी पण की नाही याचा आप्पे म्हणा असं आपल्याला डायबिटिक लोकांसाठी हे चांगलं असतंय, तर खाऊ शकतोय आपण, म्हणून मी माझ्यासाठी बनवते आहे. त्याचं पीठ करून घेतलं आहे, भाकरी पण बनवता येते, प्लस कधीतरी असं त्याची पुरी वगैरे बनवता येते. तर आज मी त्याची पुरी बनवणार आहे. तर असं बारीक करून घेतले, आधी स्वच्छ धुवून वाळवून घेतले, फॅनच्या खाली वाळवले, उन्हात वगैरे काय वाळवलेलं नाही आहे. आणि अगदी छान पीठ झालेलं आहे. असे पीठ तुम्ही करून करू शकताय, म्हणजे तुम्हाला जर उपवासाला कुठलाही पदार्थ करताना की नाही त्याचं पीठ, साबुदाण्याचं पीठ आणि हे पीठ असं मिक्स करून जरी वापरलं ना, वडा पण मेदू वडा पण याचा छान होतो. गुड आफ्टरनून एव्हरीवन, कसे आहात सगळे? आणि मंडळी, आता मी बनवणार आहे kaju paneer masala. त्यासाठी मी काजू बघा सोलून ठेवलेत सकाळीच, सगळं आवरलं काम वगैरे, आमच्या डॉलून थोडी मदत केली, झाडू वगैरे मारलं बिचारीनं. आणि <laughs> नेहमी नेहमी रुसून बसते. थोडंसं आईस्क्रीम बिस्क्रीम आणून खाल्लं तिनं परत. आता म्हटलं बनवते मी, भाजी बनवते. आज काही विशेष नाही, आम्ही दोघीच आहोत. साहेबांची ड्युटी आहे, ते सकाळीच गेलेत मॉर्निंगला, त्यांनी काही डबा नेला नाही. मॉर्निंग असले की डबा वगैरे काही नेत नाही. तर मी हे पनीर घेतलं आहे. अर्धं पनीर आम्ही दोघींनी असंच खाल्लं होतं काल सुक्कं. दोघींना पण आम्हाला सुक्कं पनीर आवडतं भाजीपेक्षा. आणि हे जे पीठ करून ठेवले ना मी मिलेट्सचं, ह्याचं मी माझ्यासाठी पुरी बनवणार आहे आणि गायत्रीसाठी हे बघा पीठ मळून ठेवलं आहे चपातीचं. आणि मसाला काय काय घेतलेला आहे बघा, कांदा घेतला आहे आणि याच्यामध्ये लसूण टाकलं आहे, अद्रक लसूणची पेस्ट पण आहे आणि पनीर आहे, काजू आहे ह्या, आणि आपलं कसुरी मेथी आणि किचन किंग मसाला, थोडंसं बटर आणि तेल घालून फोडणी घालूया. तर आधी फोडणी घालूया. तर आधी मला तेजपत्ता वगैरे हवा आहे ते काढून घेते. एक तेजपत्ता घेऊया आणि खडे मसाले पण लागणार आहेत. खडे मसाल्यामध्ये एक लवंग, लवंग नाही आहे माझ्याकडे, संपले, तर मी दालचिनी घेणार आहे आणि इलायची एक घेतली आहे. चला तर फोडणी करूया. त्यासाठी तेल घालूया कढईमध्ये. तेल आणि थोडंसं बटर पण घालूया, म्हणजे छान टेस्ट येते. बटर नसेल तर तुम्ही की नाही हे घालू शकताय, म्हणजे तूप घालू शकताय. खडे मसाले घालूया आणि एक मिरची, जिरं आणि हा एकदम बारीक करून ठेवलाय मी कांदा चॉपरमध्ये, तो घालूया. त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण अद्रक लसूणची पेस्ट, रेडीमेड पेस्ट आहे. आता कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट तर छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. अच्छा, कांदा की नाही छान असा लाल झालाय. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर पहिल्यांदा घालते मी हळद, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा. काश्मीरी मिरची पावडर नसेल तरी चालते, असली तर घालायची. हा आमचा कांदा लसूण मसाला, तो आपल्या सॉस म्हणजे चवीनुसार घालायचा, कारण तिखट असतो थोडा. हा थोडासा गरम मसाला, थोडंसं मीठ आणि किचन किंग मसाला थोडासा घालूया, किचन किंग मसाला. हे सगळं आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं. बारीक गॅस करायचं म्हणजे मसाले जळणार नाहीत. मसाले परतून झालेत. आता आपण ही टोमॅटोची बारीक करून घेतलेली पेस्ट घालूया. थोडंसं पाणी घेतलं आहे आणि टोमॅटो की नाही व्यवस्थित मऊ होऊ द्यायचा. झाकून एक दोन मिनिटाला शिजू देऊया. आता की नाही एक पेस्ट करून घ्यायची आहे ही काजूची. हे थोडेसे ओले काजू आणि थोडेसे सुके काजू असे मी पाण्यामध्ये भिजत घातलेत. त्याची आता पेस्ट करून घेते. आणि ते जे म्हणजे जे मिलेटचं पीठ करून ठेवलं आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घालणार आहे. म्हणजे असं बघणार आहे कसं मी पहिल्यांदाच करणार आहे अशी पुरी. माझ्यासाठी पुरी पण खायचं थोडी इच्छा झालेली आहे. आणि म्हटलं सकाळी थोडंसं पोहे पण खाल्लेत, मग दुपारी पण सगळं तेच नको व्हायला, म्हणून मी माझ्यासाठी वेगळी पुरी करते. तर झालं आहे इकडं बघू शकता टोमॅटो पण मऊ झाला आहे. तुम्हाला जर टोमॅटो असा एकदम बारीक फाईन हवा असेल ना तर तुम्ही प्युरी पण करून घेऊ शकता. आता आपण ही काजूची पेस्ट घालूया आणि अजून एक मिनिटभर याला चांगलं असं तेल सुटू देऊया. तर आधी काजू घालून घेते कारण काजू शिजायला जरा वेळ लागतोय, नंतर पनीर घालूया आपण. तर पुरीसाठी पीठ मळून घेऊया. हे मला डब्यात भरून ठेवायचं आहे. आणि थोडंसं याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घालूया, मीठ आणि थोडं गरम पाणी. हे गरम पाणी आहे, म्हणजे जास्त उकळलेलं नाही पण कोमट आहे, म्हणजे थोडंसं बाइंडिंग येईल पिठाला म्हणून गरम पाणी घालायचं. हे घट्टसर असं पीठ मळून घेते. छान तेल सुटले आणि काजू पण शिजलेली आहे. आता आपण घालूया याच्यामध्ये पनीर. थोडीशी कसुरी मेथी घालूया.
तर झाली आपली भाजी रेडी. तर लास्टमध्ये घालणार आहोत आपण ही क्रीम. थोडीशी दुधावरची साय होती ती मी असे फेटून घेतले, ती घालते. अशी क्रीमी टेस्ट येते त्याच्यामध्ये. झालं, एक दोन मिनटं याला वाफ द्यायची, मग झालं. बघा पुऱ्या होत आहेत, फार काही छान होणार नाही, थोड्या कडक होणार त्या, आणि एक चार झाल्या तरी बस. कारण पिठाला की नाही तेवढा असा हे नसतो, चिकटपणा नसतोय त्याच्यामुळं.
मम्मी इतकं गोल गोल कसं काय बनतं गं तुझं? मी चपाती बनवायला गेलो तर कोणता तरी नक्षाच बनतंय नेहमी.
ही मोठी पुरी केलेली आहे मी, ही गव्हाची पुरी शेवटी छानच होणार. अशा चार पुऱ्या करून घेते आलूसाठी पण, मग आम्ही जेवतो.
किती डिफरन्स आहे त्या पुऱ्यांमध्ये.
ही पुरी आणि ही पुरी डिफरन्स राहणार ना, ही गव्हाची आहे ना. मंडळी अशी पुरी करून बघा एकदा, जरा कडक होते एवढी पण सॉफ्ट नाही होत, चालायचंच. तर मंडळी आजची ही आमची थाळी आहे, kaju paneer masala आणि पुऱ्या, दोन वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या आहेत. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली, आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
How is it?
Yummy.